आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं दिनांक 27/12/2024 आहे. हे पत्र राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक दक्षिण पश्चिम उत्तर क्षेत्र मुंबई आणि माननीय शिक्षणाधिकारी अथवा माननीय प्रशासन अधिकारी मनपा नपा यांना पाठवण्यात आलेला आहे. इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने नेमकं कोणतं प्रशिक्षण होणार आहे या संदर्भातली महत्त्वाची माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. 27/12/2024 या पत्राचा विषय आहे स्टीम व रोबोटिक्स या विषयावर आयोजित मार्गदर्शन वेबिनार 2025च्या बाबत आणि संदर्भ आहे माननीय संचालक यांचं दिनांक 24/12/2024 पत्र. आता जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या शिफारसीनुसार विद्यार्थ्यांमध्ये माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान विषयक आवश्यक कौशल्य विकसित करण्यासाठी शालेय स्तरावरून कोडिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता इत्यादी विषयांच्या संदर्भात आशय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. या अनुषंगाने राज्य शासनामार्फत शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी यांचे प्रशिक्षण, रोबोटिक्स लॅब व इतर साहित्य उपलब्ध करून देणे, मार्गदर्शनपर ऑनलाईन सत्राचं आयोजन करणे इत्यादी अनेक शैक्षणिक उपक्रम घेण्यात येत आहेत. शाळांमध्ये उपलब्ध असलेल्या रोबोटिक्स लॅब, अटल टिंकरिंग प्रयोगशाळा इत्यादी साहित्याच्या प्रभावी वापरातून रोबोटिक्स संदर्भात होणाऱ्या स्पर्धांमध्ये प्रोटोटाईप कसे तयार करावेत, तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या स्पर्धांमध्ये सहभागासाठी माहिती होणे यासाठी उद्बोधनपर ऑनलाईन मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात येत आहे. या ऑनलाईन मार्गदर्शन वेबिनाराचा तपशील हा पुढीलप्रमाणे आहे. वेबिनाराचा विषय स्टीम व रोबोटिक्स, दिनांक आणि वेळ आहे दिनांक 1/1/2025 रोजी दुपारी 4 ते 5:30 आणि यासाठीची जी यूट्यूब लिंक आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
सदर ऑनलाईन वेबिनार सत्र इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रोटोटाईप सादर करणे आणि रोबोटिक्स व आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित स्पर्धांमध्ये सहभागी होणे इत्यादी विषय माहिती होण्यासाठी व सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवावी यांनी जास्तीत जास्त विद्यार्थी वेबिनार सत्रामध्ये सहभागी होतील या दृष्टीने आपल्या स्तरावरून आवश्यक ती कार्यवाही करावी असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या शिफारशीनुसार विद्यार्थ्यांमध्ये माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाविषयक आवश्यक असणारी जी कौशल्य आहे ती कौशल्य विकसित करण्यासाठी शालेय स्तरावरून कोडिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता इत्यादी विषयांच्या अनुषंगाने महत्त्वाचा आशय हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महत्त्वाची पावलं उचलताना दिसत आहे. अशा महत्त्वाच्या वेबिनारमध्ये इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीचे विद्यार्थी सहभागी होणं ही काळाची गरज आहे. हे संपूर्ण पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.